नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौतीस इंच मापाचा ब्लाऊजचं papercutting आणि blousecutting. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट असं इथे आपण ब्लाऊजचं papercutting बघणार आहोत. आणि त्यानंतर लगेच आता लगेच आपल्याला बघायचं आहे ब्लाऊज पण कटिंग कशा प्रकारे करायचा. तर सर्वात पहिले आपण फोल्डिंगच्या पेपरवर ब्लाऊजचं माप लावून घेतलेलं आहे, उंची लावून घेतलेली आहे. उंची घेतलेली आहे साडेबारा ते साडेतेरा एक इंच. त्यानंतर शोल्डर टाकलेला आहे साडेपाच इंच. त्यानंतर लगेचच इथे मोंढा टाकून घेतलेला आहे साडेपाच इंच. आणि त्यानंतर इथे लावलं आहे आता छा-, छातीचा चौथा भाग. तर छाती आहे आपली चौतीस इंचाची साडेआठ आणि त्याच्यासमोर दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे इथे माप लावलेलं आहे. त्यानंतर खाली आहे कमरेचा चौथा भाग भाग टाकलेला आहे साडेसात इंच आणि त्यानंतर त्याच्यासमोर एक इंच बॅकचे टक्स आणि दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन. तर अशा प्रकारे इथे छाती, कमर, मोंढाचं माप इथे लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथे बाहेरच्या साईडनी स्टिचिंग मार्जिन आखून घेतलेली आहे. आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला टाकायचं आहे मोंढ्यामध्ये दोन दीड इंच आणि त्यानंतर मुंड्याचे दोन आकार जे आहेत ते पाठीमागचा आणि समोरचा अशा प्रकारे परफेक्ट गोल आकारात इथे लावून घेतलेले आहे. आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला टाकायचं असते क्रॉसपट्टी. तर हुकलुकच्या साईडने क्रॉसपट्टी जी आहे ते तीन इंच घेतलेली आहे आणि फिटिंगच्या साईडने अडीच इंच टाकून इथे आपल्याला त्याच्यावर कटोरीचं साडेपाच इंचाचं इथे माप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला लगेच टाकायचं आहे समोरचा गळा. तर समोरचा गळा जो आहे तो सव्वा दोन इंच लावलेला आहे आणि उंचीला सहा इंच लावलेला आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे बॉक्स तयार करून त्याच्यामध्ये आपल्याला जो गळा आपला आहे गोल आकारात तो इथे अशा प्रकारे क्रॉसमधून अर्धा इंच तिरपी रेष घेऊन गोल आकारात इथे गळा आखून घेतलेला आहे. आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला मुंड्यामधून सव्वा दोन इंच घेऊन आपल्याला जी कटोरी आहे ती कटोरीचा आकार इथे अशा प्रकारे गोल आकारात मध्ये परफेक्ट असा कटोरीचा शेप इथे आपण लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे आता पाहू शकता क्रॉसपट्टीला थोडासा समोरून कर्व आकार दे दिलेला आहे पाव इंचाचा. आणि त्यानंतर आता आपल्याला papercutting कट करायचं आहे. तर पाहू शकता असं झटपट सोप्या पद्धतीने इथे ब्लाऊज चौतीस इंच मापाचं papercutting न चुकता इथे आपण तयार केलेलं आहे. तर पाहू शकता आपल्याला फोल्डिंगचा पेपर घेतल्यामुळे बॅक आणि फ्रंट आपले एका वेळेस आपले तयार झालेले आहेत. तर आता आपण बघणार आहोत हे कापडावर ठेवून कशा प्रकारे कटिंग करायचं. तर सर्वात पहिले आता आपण बघणार आहोत फ्रंट भाग जे आहे ते आपल्याला सेपरेट पूर्ण भाग कटिंग करून घ्यायचे आहे, साईड पीस, कटोरी आणि क्रॉस पट्टी. तर इथे पूर्ण जे तीन पार्ट जे आहे ते आपल्याला सेपरेटमध्ये कैचीने कट करून घेणार आहोत. आणि बाही जी कटिंग जी आहे ती मी डायरेक्ट तुम्हाला कपड्यावर दाखवणार दाखवणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आपले हे जे सगळे पार्ट जे आहे ते आपल्याला आता अस्तरवर कट करून घ्यायचे आहे. तर अस्तरवर कशा प्रकारे कट करायचे ते मी तुम्हाला इथे आणखी सांगत आहे. तर अस्तरवर कट करताना नेहमी पाहू शकता अस्तरला प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाठीमागचा जो भाग आहे तो आपल्याला बंद बाजूने अशा प्रकारे ठेवून चॉकनी मार्क करून चॉक मार्क करून तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. तर इथे अशा प्रकारे पाठीमागचा भाग जो आहे तो आपल्याला पूर्ण त्या ड्रॉ करून घ्यायचा चॉकनी आणि त्यानंतर कट करायचा. आणि सगळे जे भाग आहे ते आपल्याला एक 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 ठेवून चॉकच्या साहाय्याने ड्रॉ करायचे आहे आणि त्यानंतर कटिंग करायचे आहे. त्याच्यामुळे आपलं जे आहे ते कापड व्यवस्थित आपण कमी कापडमध्ये मोठ्या मापाचा ब्लाऊज सुद्धा आपण कट करू शकतो, कारण आपली papercutting केली असल्यामुळे आपल्याला बरोबर ते जे भाग आहे ते ठेवून कपडा कशा प्रकारे आपल्या कमी कपड्यामध्ये मोठ्या मापाचा ब्लाऊज आपल्याला कशा प्रकारे ॲडजस्ट इथे अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण कटिंग पाहायला मिळणार आहे. तर कमी कापड असला तरी आपण मोठ्या मापाचा ब्लाऊज इथे ॲडजस्ट करू शकतो. आणि त्यानंतर साईड पीस जो आहे तो इथे आपल्याला अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि कोणत्याही भागाला इथे आपल्याला वा जास्तची एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची नाही आणि फक्त आपला जो साईड पीस आहे त्याला खालून आपल्याला फक्त अर्धा इंचाची मार्जिन घ्यायची आहे आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण आपला ड्रॉ आहे आणि इथे खाली आपल्याला फक्त अर्धा इंचाची एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची आहे आणि त्यानंतर कटोरी जी आहे ती कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे आणि कटोरी वाढवण्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर पाहू शकता इथे कटोरी आपल्याला जशीच्या तशी आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर कटोरीला छोट्या कटोरीहून मोठी कटोरी डायरेक्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर ह्या साईडने मी इथे वाढवले आहे दोन इंच आणि त्यानंतर अशा प्रकारे आपली तिरपी रेष आखून घ्यायची आहे आणि त्या साईडने ह्या साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचा आता आपल्याला मध्ये करून खाली सव्वा इंच वाढून जे तीन पॉईंट आहे ते आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपली जी कटोरी आहे ती इथे वाढून झालेली आहे. त्यानंतर लगेच आपल्याला वाढवायची आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी जी आहे ती इथे अशा प्रकारे आपल्याला आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यानंतर हे सगळे भाग जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता अगदी कमी वेळेत आपल्या ब्लाऊजचं जे कटिंग तयार झालेलं आहे. तर असेच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सावी फॅशन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा. असं केल्यामुळे आपल्याला किती आपल्याला सॉरी तर त्यानंतर आता आपण इथे बघणार आहोत बाही कटिंग. तर बाही उंची जी घेतली आहे ते दहा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून आपल्याला अकरा इंचाची उंची इथे घड ब्लाऊजची बाहीची उंची लावून घेणार घेणार आहे. आणि त्यानंतर इथे आता आपल्याला पाहू शकता इथे दहा इंच उंची घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून अकरा इंच आणि त्यानंतर ब्लाऊजची जी कॅप हाईट आहे ती तीन इंच घेतलेली आहे आणि दंड घेराच्या निम्मे लावलेला आहे आणि दीड इंचाची खालून स्टिचिंग मार्जिन. त्यानंतर इथे पण आपला दंड घेराच्या निम्मे लावलेला आहे आणि त्याच्या समोर लावलेले आहे अडीच इंच, कारण आपल्या छातीचं माप चौतीस इंच असल्यामुळे इथे दंड घेराच्या निम्मे घेऊन आपण अडीच अडीच इंच वाढवलेलं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथे अशा प्रकारे मार्जिनच्या दोन रेषा आखून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर आता जो काही आपल्याला आतमध्ये आलेला आहे त्याचा निम्म काढून इथे जे आहे तो बॉक्स तयार केला आणि त्याची तीन भाग करून आपल्याला अशा प्रकारे बाहीचा जो आकार आहे मुंड्याचा तो इथे अशा प्रकारे देऊन द्यायचा आहे. तर पाहू शकता अगदी सोप्या भाषेमध्ये आपली बाही जी आहे ती इथे कटिंग करून झालेली आहे आणि ही बाही जी आहे ते शिवताना आपल्याला कमी अजिबात पडत नाही. तुम्ही अशा प्रकारे बाही कटिंग करून नक्की बघा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपली बाही कटिंग करून झालेली आहे आणि एका साईडने आपल्याला बाहीला शिवताना जोड द्यायचा आहे. तर पाहू शकता इथे आणि मध्ये जो आपला मिड पॉईंट दिलेला आहे इथे बाहीला आपल्याला मिड पॉईंट द्यायचा आणि नंतर आपल्याला बाहीला आपल्याला इथे जॉईन लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता सर्वात पहिले आता आपण मेन फॅब्रिक जे आहे त्याच्यावर आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे राहिलेले पार्ट आहे ते पण आपल्याला इथे अशा प्रकारे कापडवर पूर्ण कटिंग करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे आपल्याला पाठीमागचा भाग जो आहे तो आपल्याला बंद साईडने आपल्या साईडने बंद बाजू घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला कट करायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी ते पण आपल्याला अशाच प्रकारे कापडावर ठेवून पूर्ण कट करून घ्यायचे आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट इथे ब्लाऊजची papercutting आणि कापड कटिंग तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.